नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मस्तपैकी आम्ही सगळे असे आवरून चाललेलो आहे. मी आज खूपच उशिरा उठलेलो आहे, कारण की मी काल गेलो होतो बाहेर. तर त्याच्यामुळे मित्रांनो, आता मम्मींनी मला काल बाहेर गेल्यामुळं मोकार अशी बोललेली आहे, लय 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 बोललेली आहे. पण काही नाही, मी पण असं मनावर घेतलं नाही, जाऊ द्या, चालूच असतं. तर ऋतुवाहिनी तुम्हाला माहिती आहे का? बघा इथे ऋतुवाहिनी आहे. ऋतुवाहिनीचा तो मोबाईल आणि ऋतुवाहिनीचा खिस्सा, बस एवढंच असतं. काय मम्मी?
हा, म्हणजे तू भांडे घासतो, तू स्वयंपाक करतो, तू झाडू मारतो, म्हणजे ती फक्त मोबाईल घेऊन बसते, बरोबर की नाही?
अजून सगळं मीच करतो.
कोण करतो? तूच करतो ना? हो, बाकी तिला काही कामच नाही, बरोबर की नाही?
कामच नाही. तर मित्रांनो, आमच्या आता हौदाचं काम चालू आहे.
हा.
हौद पाणी साचवायचं हौद, त्याचं काम चालू आहे. आणि इटा लावायला विनायक भाऊ गेलेले आहे, मिस्त्री आदित्य भाऊ आहे. आहे का नाही?
नाही, खरं सांगू का, आपल्या विनायक दादाला थोडं पण असं चैन पडत नाही, तो पहिला तिथं जातो.
बाकी कामावर गेली.
आज मी त्या संग नाही गेले, जरा मला पण बरं नव्हतं म्हणून.
सकाळी उठल्या उठल्या.
चालू आहे आपलं.
मला पण बरं नव्हतं काय गं मम्मी?
संदीपला तर अजिबात बरं नाही, उलट्या जुलाब खोकला ताप सगळं चालू आहे.
हा हा, पोटातल्या पोटात असं ढ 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 असं गुडगुड गुडगुड ड ड ड ड असं जुलाब होतात असं म्हणायचं एक तुला.
गुड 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 गुड.
ही मम्मी आहे ना लय अवघड आहे बाबा, काय बोलन
हा,
काय अवघड नाही.
आणि काय नाही, काय कर सांगताच येत नाही.
सगळं सांगता येतं मला.
तर मम्मी तो सगळं सांगता येतं आहे ना?
सांगते.
आता ऋतूला लय काम पडलेलं आहे तिचं, ते आवरून घेईन. आम्ही चाललो.
नाही आवरत ते लवकर, त्यांचं खिशात मोबाईल आहे बघ.
हा, असू दे.
हम्म.
मग ती व्हिडिओ काढते युट्यूब चॅनलला, तिचं भरपूर सारं काम राहतं.
मम्मी, मी आता काय करते, मी काय करते माहितीये का मम्मी, आता फोनला गाणे लावते, तुम्ही गेल्यावर पटापट सगळं आवरून घेते, असं करते.
हम्म. काय करते सांगा? हा, खरंच आवडतं का पण?
हाव भाऊजी.
हम्म.
नाही, त्याच्यासाठी काम ठेवत जा तो आवरेल.
हा, माझ्यासाठी काम ठेवा, मी मस्तपैकी भांडे घासतो, कपडे धुतो, नंतर असं काय झाडू मारतो, परत फरशा पुसून घेतो, किचन आवरून घेतो.
झाडू मारायचा, किचन आवरायचं, फरशा पुसायच्या, फिर असली तर पिऊला आंघोळ घालायची.
हा, एवढं ऋतुवाहिनी एवढं काम असतं ऋतुवाहिनी. तर ऋतुवाहिनी म्हणजे लय काम, काय काम, काम पोरगी एकदम, काम पुरुष पोरगी एकदम, भरपूर असं ऋतुवाहिनी काम करत असते.
काम कर.
मग घर प्रत्येकाच्या घरासाठी करणं भागच आहे ना.
मग बरोबर आहे.
काम केलं तर आपल्याला समोरच्या, अरे आपल्यासाठी करते पोरगी, मग या गोष्टी झाल्याच पाहिजे, घडल्याच पाहिजे नाही.
कोण म्हणे? हम्म.
त्यांची का ते काळजी घेते म्हणून तर सगळं आहे, आणि त्यांनी काळजी घेतलीच पाहिजे, घेतली पाहिजे का नाही?
बरोबर आहे,
मग
बरोबर आहे.
मग तिला समजतं आता का नाही, आपल्या मागं आपले माणसं कामं करतात, त्यांची काळजी. खरं सांगू का, स्वयंपाक सुद्धा रेडी असतो, मला अजिबात त्रास नाही कशाचा. हा, सगळे काम मला काही गरजच पडली नाही करायची, सगळे काम ती तिचे करून घेते आणि वरडा खायला पण उभी राहते.
हम्म. हा,
हा,
चुकल्यावर.
मग चुकल्या कशी शांत बसते, अशी गपचूप बसते.
गपची बसती. पहिले उलट बोलायची, पण आता नाही.
आता उलटा बोलायचं बंद केलंय वहिनीनी.
आता समजदार झाली ती.
हा, आता समजदार झाली वहिनी, मोठी झाली ना. आता वहिनीला लग्न होऊन 4 वर्ष झाले ना, म्हणून आता वहिनी ना मोठी झाली. हा, आहे ना मी?
मग आता समजदार झाली, तिला समजायला लागलं सगळ्या गोष्टी. मग
म्हणजे पहिले वहिनी ना अशी नादान होती,
आता हे आम्ही बोललो.
अशी होती पहिली वहिनी, पण आता नादान नाही.
आमच्या भाऊजी अजून पण नादान आहेत.
हा हा, बघा, अगं पाहिलं ना असं पाहिजे मम्मी.
त्याला मी किती वेळ सांगितलं, अरे संदीप आपण जाताना व्हिडिओ काढत जा, व्हिडिओ काढत जा.
हा.
पर तिथं गेल्यानंतर मम्मी व्हिडिओ नाही काढली ग.
हा.
ग
ग असं नाही, ग ग ग नाही.
ग ग ग.
चल, ते विनूला भूक लागली मम्मी.
मग मी मस्त मी त्या संगत जेवणार आहे.
मम्मी हे किती टाइमपास करते ना.
संदीपनी खाल्लं तरी मी सकाळी खाल्लं होतं, पण आता परत मी विनायक संग जेवणार आहे.
हा, म्हणजे मित्रांनो एवढं असं ऊन चालू असतं ना, तर मग अशी हा बाहेर
लय ऊन आहे, दाखवून बाहेर किती ऊन आहे.
यांना आहे ना मम्मी, मी
हे बघा किती ऊन आहे बघा बाहेर. ए मम्मी मम्मी झळायला लागल्या, झळायला लागल्या, झळायला लागल्या.
मम्मी यांना आहे ना मी सगळं रेडी करून ठेवलं होतं, पाव भात गरम करून ठेवलं होते, चहा गरम करून ठेवला होता.
माहितीये मला.
किती वेळाने आले विचारा त्यांना.
किती वेळाने आला तू, सगळं तिने रेडी करून ठेवलं होतं, पण आला तो, आला लगेच आला.
4-5 आवाज करून दिले मी तुम्हाला. हा, लगेच आले.
आलो लवकर आलो का नाही मम्मी, सांग बरं.
लवकर आला.
मित्रांनो आता आम्ही साईडवर आलेलो, म्हणजे भरपूर वेळ झाला आम्ही साईडवर आलोय, पण मी असा इतका सुंदर माणूस आहे ना, मी व्हिडिओच चालू केला नव्हता. तर आता मम्मी मस्तपैकी कारागिरांना सगळ्यांना चहा वगैरे बनवते आणि इथं आमचे सचिन भाऊ पण आलेले आहे. तुम्हाला माहिती आहे का, आम्ही एक नवीन असा गॅस घेतलेला आहे. तो गॅस फक्त एवढीच आहे, बघायचं तुम्हाला. हे बघा, ह्यो आमचा एवढीसा गॅस आहे.
हा माझा गॅस.
हा, ही मम्मी, ही सचिन भाऊ.
आणि आता मटेरियल पण आलं मस्त पैकी सेंटरिंगचं, तर आपलं मस्त काम चालू होणार आहे. हौदाचं पण काम चालू आहे, तू दाखवलं का नाही रे?
नाही दाखवायचे.
तर हौदाचं काम चालू आहे बघा, तुम्हाला दाखवणार आहे तो.
हा, आणि दुसरी गोष्ट,
तर आता मी चहा ठेवलाय कारागीर लोकांना सगळ्यांना चहा. आधी दूध गरम करणार, मग चहा बनवणार.
आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे का मित्रांनो, हौद्याचं काम बरंच म्हणजे असा 5-6 फुटापर्यंत असं उचलून घेतलेलं आहे. त्यानंतर जे प्लाव एकच साईड उचलली अजून, म्हणजे आज अर्ध्या दिवसापर्यंत एकच साईड उचलली ना,
एकच साईड उचलली, दोन साईड नाही नाही, सगळं उचलणार ते.
हा, सगळं उचलणार आहे आज. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे ठोकायचं मटेरियल होतं ना, ते मटेरियलच नव्हतं शिल्लक. म्हणजे सेंटरिंगचं काम हे 2 दिवसानंतर आता चालू होते, कारण की त्यांचं मटेरियल पहिले गुतेल होतं दुसऱ्या ठिकाणी, आता परत दुसऱ्या ठिकाणी आलेलं आहे.
हा,
आता हे मटेरियल आत्ताशी आलं.
आणि आता ह्या विटा आणल्या नवीन आपल्याला दाखवायला.
हा, विनायक भाऊनी इटा दुसरीकडून इटा आणलंय दाखवायला, आता येईन दाखवायला मम्मी.
काय सांगू तुम्हाला, विटा भेटल्या मला पण कच्च्या भेटल्या, नुसतं फुटू राहिला फुटू राहिला.
हा
वाईट वाटतं माझ्या विटा फुटल्यानंतर मला, खूप सारं वाईट वाटतं.
बरोबर आहे.
किती विटा फुटल्या दाखव रे जरा तू.
मम्मी तू काय काय आणलंय ग?
म्हणजे
लिंबू सरबत पण बनवायला आणलंय ना?
लिंबू सरबत पण आणला, गुलाब सरबत पण आणला, सगळं आणाय, पण कोणाला आवडलं नाही गुलाब सरबत. मग आता आणलं चहा बनवा, विचारलं काय बनव,
हा, कारण की तो गुलाब सरबत, गुलाब सरबत एवढा चांगला लागलाच नाही खरं म्हणजे. हा, नुसतं पांचाट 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 पाणी, नुसतं कलर, काय कसं लागत होते असं गिळायला आहे ना, गिळायला डायरेक्ट कसं तरी व्हायचं.
नुसता कलर अजिबात चांगला नव्हता,
मग म्हणलं हिला हिला काय पण आवडतं, ही काय पण छी.
पण मला आवडला.
चाललो मी तुम्हाला इटा दाखवतो, थांबा.
काय पण नाही आवडत मला बरं का.
गप गप, इटा दाखवतो. बघा, हे मटेरियल आले, हे सेंटरिंगचं मटेरियल आहे. इकडे सचिन भाऊ आहे. काय विनू भाऊ?
अगं बाई, माझा पिंट्या.
पिंट्याने ईट बुडवते काय?
हा, ईट बघतो ना.
हे बघा. हे सजा खेळे बघ खाली, हे बघा.
ही ईट माहिती का? बघ किती जड आहे. पाणी न मारलेली मोकळी ईट आहे.
हा, अरे बाबू, तुझ्यापेक्षा मोठी साईज आहे.
साईज मोठी तिच्यापेक्षा.
ईट भारी आहे ना.
आम्हाला हे पाणी मारून झालं.
आणि तुम्हाला सांगू मित्रांनो, आमचं नुकसान किती झालं.
आता बघ,
हा,
ही पण पाणी भरलेली किती जड झाली.
अरे बाबू, लय फरक आहे रे विनू, डायरेक्ट जमीन आसमान का फरक आहे भाया.
लय फरक आहे. ती आणि ती ईट हातात घेऊन बघ.
मस्त आहे बघ, मग मी दाखवतो थांब तुला. हे बघ.
आता नवीन नवीन याच्यातून आणली का?
हा.
अरे वा वा, जड आहे.
ही पाणी भरले आमच्यात, ही विदाऊट पाणी आहे.
विदाऊट पाण्याची पण जड आहे.
हा,
याला म्हणत्या भाजलेली. आणि अगोदर दाखवले का तू इटा माझ्या फुटलेल्या?
नाही दाखवलं आता तुला, हे दाखवलं आणलं.
हे फुट हे त्या विटा नाही बरं का, हे त्या नवीन आहे.
हा, ह्या त्या विटाने मी बघितलं ना.
या नवीन आहे. ऋषी भाऊंनी नेलं तर, आपले इंजिनियर ऋषी भाऊ यांनी नेला आम्हाला तिथं इटा आणल्या आम्ही.
हा,
इकडे वा, इकडे वा, इकडे वा.
काय?
हे ऋषी भाऊन नेलं होतं.
हा ऋषी भाऊ, आता बघा, आता बघा.
पाहिली.
नाही ते बघा आता.
हा, आता चला आता तुम्हाला हा उघडलाय मम्मी.
येते ना केलं घेऊन येता ना.
हे बघा इकडं.
आणि तिकडे ये ना एक मिनिट.
चला, परत मम्मीने बोलवलंय मला. मम्मी लय कलाकार.
तर हे बघा, या ठिकाणी बाबा गेलेले आहे. तर बाबांनी आपल्यासाठी चावी वगैरे सगळं ठेवलेले आहे. तर आम्ही इथं मस्त जेवण वगैरे केले. आता चहा पण बनवलं. तेच तुम्हाला सांगायचं होतं का बाबा खूप असे मोठ्या मनाचे साप भेटले आपल्याला.
म्हणजे बाबा कसं माहिती आहे मित्रांनो, आम्हाला चावी वगैरे ठेवून गेले सगळं.
आणि आज स्वरा काही भेटलीच नाहीये.
इथं जेवण वगैरे करायला सावली वगैरे असते ना, जागा बिगा सगळी त्यांनी अशी करून दिली. हा मम्मी, मी चाललो इथं दाखवायला.
आणि स्वरा काही भेटलीच नाही आज मला, आणि ती नाही तर मला करमलं पण नाहीये.
हा, लय भारी पोरगी ती, लय लय मस्त, फार खेळून हसून खेळून. प्लॅटिना देऊ का? प्लॅटिना देऊ प्लॅटिना? अरे जाय प्लॅटिना घेऊन.
ये प्लेटीने चालू पाहू आपण सर.
हा,
चिंच कुठे चिंच?
जरा प्लॅटिना.
मम्मीला चेंज देतो ना.
नाही ना
आणि चहा ठेवला ऋषी दादा.
धरे.
चहा कोण पिणार?
आलो ना परत.
आम्ही ना केळी घेऊन येतो पहिले, आजच केळी आणून
एवढं मोठं चिंच आणलं का? अरे वा, बघा चिंच कुठे भेटली तुम्हाला?
तिथे एक आजीबाई थोडी.
हा, आजीबाई तोडत होते म्हणून बघा चिंच घेऊन आले.
एकच का आणली?
हा बघा, एकच का आणली पाहिलं का?
एकच मिनिट ऋषी भाऊ.
हा.
वा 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 वा, मला चिंच आणली आ.
बाबू बोलले तोंडाला पाणी आलं.
मी आता ऋतूला घेऊन जाणार आहे.
बरी.
ऋतूला लय आवडते चिंच. हा, मग सगळे घेऊन जाईल.
हा बघ, एक बुटकू, एक बुटूक घे म्हण तुला. इथं दाखवायला चाललो मी, थांब आता. मला तुम्ही नको घेऊन ये इकडं, नुसतं इकडे बोलवते. इथं दाखवत थांबा मी तुम्हाला किती फुटले आपल्या इथं. हे बघा, हे इकडे साईडला आहे ना, एवढं नुकसान झालं माहिती आहे की इटांचं. <laughs> धर धर, चाव द्या कुत्रं होईल <laughs> त्याला, कुत्रं धरत होतं आता. बघ, एवढं नुकसान झालं इटांचं. हे इटा चांगल्याच नव्हत्या नाही का, एवढ्या अशा खासच इटा नाही, नुसतं कच्च्या इटा आहे.
आणि इकडच्या बाजूने बघा, तिकडे पण तुटेले अर्धे, इकडे पण तुटेले. हौद्याचं काम कुठं आलं बघा. या साईडला एवढं हौद्याचं काम आलंय. हा बावड्या, अरे बाबू, काम चालू झालं तुमचं? ते बघा, इथपर्यंत असं हौद आलाय आपला. भीम तोडशील चाचा, एवढं वजनाच भीम तुटून जाईल ना बाबा.
चेक करावं लागेल.
चेक काय करायचं काय खरं नाही बाबा. ते बघा, इकडं पण असं इथं तुटेले. ते एवढं काही खास नाही, नुसते तुकडे तुकडे चोर राहिले. इकडे मग सेंटरिंगचं मटेरियल, इकडे दगड. मित्रांनो, विनायक भाऊ चाललेले आता. सगळं काम वगैरे आवरले बघा. हौदाचं कसं कितपर्यंत आले काम. इथं परत एकदा गाडी खाली झाली आहे आपली. मम्मीचे भांडे वगैरे घासून झाले. आणि आ
तू येणार का उद्या लवकर?
उद्या तू येणार ना लवकर?
हा, लवकर यायचं नावच नसतं.
नाही रे, लवकर येणार आहे.
उद्या लवकर यायचं बरं का मम्मी, तुला सांगतो लवकर आवरून ठेवत जाय तू.
मग मी लवकर आवडते ना विनू.
तर मित्रांनो, इथले याचे ना खिळे काढायला घेतले होते नाही का मी. मी त्यांना म्हणलं मला किती रुपये द्याल तुम्ही?
संदीपनी, हा संदीपनी एवढे खिळे काढले, त्याला म्हणलं तर व्हिडिओ काढ, पण व्हिडिओ धरायलाच नव्हतं कोणी, असं झालं. मी दिसते का?
आणि ह्या खिळ्यांचे मला किती रुपये भेटले माहिती आहे का? 300 रुपये भेटले. सगळे खिळे काढून टाकले मी याचे. भरपूर खिळे होते. तर मित्रांनो, आत्ता आम्ही घरी आलेलो आहे. तर मित्रांनो, भरपूर जणांना प्रश्न पडला नाही का, भूमी वहिनी कुठे आहे, भूमी वहिनी कुठे गेली, काय करते भूमी वहिनी, म्हणजे लाईव्हला वगैरे पण असं विचारतात नाही का, कमेंटमध्ये पण सर्व भूमी वहिनी कुठे आहे, भूमी वहिनी कुठे आहे. तर मित्रांनो, तुमच्यापासून मला काहीही लपवायचं नाही आहे. भूमीचे आणि माझे भांडणं झाले होते आणि भूमी वहिनी माहेरी गेलेली आहे, हेच सांगायचं तुम्हाला, तुम्हाला दुसरं काही नाही. आणि दुसरं मित्रांनो, दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, की सारखं सारखं नाही का ते कमेंट येतात की कुठे गेली भूमी वहिनी, कुठे गेली भूमी वहिनी. तर हे सारखं सारखं आता बघा, तुम्ही रोज व्हिडिओ बघत असतात म्हणून तुम्ही कमेंट करतातच, बरोबर आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता शेवटचं सांगतो नाही का, की आमची भांडणं झाली, भूमी वहिनी माहेरी गेली आहे. आता परत परत तेच तेच कमेंट नका करू.